लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
शृंगार पूजा चालते, शृंगार पूजा चालते. त्या शृंगार पूजेचा मान आराधी घराण्याकडे आहे. त्या आराधी घराण्याच्या पुजाऱ्याला तथाकथित एक विश्वस्त आहे आणि अजून दोन जोडीला, म्हणजे मी आताच्या जो ताजा महाराष्ट्रामध्ये एक शब्द आहे आका, जो आका आहे त्या त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये, त्याने त्या पुजाऱ्यांना त्या शृंगार पूजेच्या पुजाऱ्याला तिथे अंतर्गत त्या मंदिर ट्रस्टच्या ऑफिसमध्ये काहीतरी वाद झाले. ते काहीतरी वाद म्हणजे की ते प्रश्न आता तुम्ही त्यांनाही विचारा. तर त्या वादामध्ये सप्टेंबर महिन्यापासून त्या पुजाऱ्याला त्यांनी दरवाजा बंद केला, जे 300 वर्षात झाला नाही. तर माझा हा प्रश्न आहे, 300 वर्षामध्ये जर ही चूक घडली नाही तर त्याला कुलूप लावण्यात आलं. आणि महाभयंकर पाप असं की त्र्यंबक राजाच्या देवाच्या सेवेला जी फुलं देवस्थान ट्रस्टमध्ये येतात ती फुलं बंद केली. हा कोणी अधिकार दिला त्यांना? हे काय चाललंय त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये? आणि मला हा प्रश्न आहे की मी हे सगळं 4-5 महिने बघितलं, हा अन्याय आणि अत्याचार आहे. लाखो करोडो रुपये तुम्हाला मिळत आहेत आणि तुम्ही धर्म परंपरा, रूढी परंपरा, ज्या काही सुप्रीम कोर्टाने तुम्हाला त्याचे काय म्हणतात त्याला उद्देश लिहून दिलेले आहेत, त्याचं पालन होत नाही आहे. आणि एक महत्वाचा मुद्दा अधोरेखित करायचा आहे की इथे डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट चेअरमन आहेत, जिल्हा न्यायाधीश इथे चेअरमन आहेत. एवढं मोठं संस्थान आहे, जिल्हा न्यायाधीश ही गोष्ट काय म्हणतात त्याला, कशी काय डोळे झाक करू शकतात? असा कोण तो आका आहे की त्याला हे सगळेजण घाबरतायत? ते पुजारी मंडळी तिथे घाबरून 5 महिन्यापासून ज्या आपला उत्तर दरवाजा आहे, जे प्रवेशद्वार मेन आहे, तिथे येतोय, फुलं बंद केलेली आहेत. त्याच्यावरती त्याला सांगतायत की इथून यायचं नाही. ते फुलं बंद, फुलं काढून घेतली त्याच्याकडनं. आणि त्या घराण्याचा इतिहास जर तुम्हाला ते पण मी आणलेला आहे. त्या घराण्याचा इतिहास बघितला तर ते घराणं इतकं मोठं आहे, हे बघा, इतकं मोठं आहे की त्या घराण्यामध्ये निवृत्तीनाथांच्या ग्रंथामध्ये त्या घराण्याचा उल्लेख आहे. अतिशय सत्य गोष्ट आहे की ते म्हणजे मला हेच समजत नाही की ह्या त्र्यंबकेश्वर मंदिरात जे 9 ट्रस्टी आहेत ते सगळेजण डोळे झाकून हा सगळा तमाशा बघतायत. कोणी अधिकार दिला? जो सत्यप्रिय शुक्ल आहे आका त्या त्र्यंबकेश्वर मंदिरातला, त्याने त्याची दादागिरी, म्हणजे त्याची गुंडगिरी ही त्र्यंबकेश्वर देवस्थानचे चेअरमन आणि नाशिकला जे बसतात प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट जज, हे कसे काय डोळ्यांनी बघतायत?
ते आणि कुठलंही त्याला त्यांना पत्र दिलेलं नाहीये, डायरेक्ट दरवाजा बंद करून टाकलेला आहे. कुठलाही ठराव झालेला नाही, कुठली मिटिंग झालेली नाहीये. गेली 7-8 महिने झाला हा सगळा प्रकार त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये होत आहे. त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये नुसतं यायचं, 200 रुपयाचे तिकिटाचे पैसे घ्यायचे, ते मोठमोठाल्या त्या पावत्या करायच्या, म्हणजे त्र्यंबकेश्वर मंदिर आहे का? जे म्हणजे आम्ही जे काही 300-400 वर्षापासून इथल्या परंपरा ज्या चालू आहेत, इथल्या रूढी जे चालू आहेत, त्या सगळ्या बंद करायच्या का मग? आणि हा अधिकार त्या सत्यप्रिय शुक्लला किंवा त्या जे कोणी आहेत ते त्याला कोणी दिला? चेअरमनची जबाबदारी काय आहे? मीटिंग का घेतली नाही? का प्रश्न विचारला नाही की तुम्ही त्या पुजाऱ्याला का बंद केलं? आणि हे अजून सांगण्याचं एक भयानक प्रकार आज मी तुमच्या समोर दाखवत आहे कागदपत्रांनी.
अमर सोळंके, मी नाशिककर.